नको सुट्ट्या पैशांची कटकट, तिकीट काढा झटपट. राज्य परिवहन महामंडळाच्या बससेवेत यूपीआयद्वारे तिकीट काढण्याला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. फोनपे, गुगल पे यासारख्या डिजिटल माध्यमांमुळे एसटीच्या महसुलातही लक्षणीय वाढ झाल्याचं चित्र आहे. सप्टेंबर ते डिसेंबर या 4 महिन्यात यूपीआय व्यवहारांमधून कोट्यावधींचा महसूल जमा झाला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एसटीच्या बससेवेत डिजिटल व्यवहारांना प्रवाशांकडून मोठी पसंती मिळते. फोनपे, गुगल पे यासारख्या यूपीआय माध्यमातून तिकीट काढण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं आकडेवारीतून स्पष्ट होते. सप्टेंबर 2025मध्ये सुमारे 49 लाखांहून अधिक यूपीआय व्यवहार झाले असून त्यातून 64 कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. ऑक्टोबर महिन्यात यूपीआयद्वारे तिकीट विक्रीतून 77 कोटींहून अधिक महसूल मिळाला, तर नोव्हेंबर 2025मध्ये हा आकडा 78 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. डिसेंबर 2025मध्येही हीच वाढ कायम राहिली असून 62 लाखांहून अधिक यूपीआय व्यवहारामधून तब्बल 83 कोटी रुपयांचा महसूल एसटी महामंडळाला मिळाला आहे. बस स्थानकांवरील तिकीट खिडक्या तसंच प्रवासादरम्यान कंडक्टरकडून यूपीआय पेमेंटची सुविधा उपलब्ध असल्यामुळं प्रवाशांचा वेळ वाचत असून सुट्ट्या पैशांचा त्रास पूर्णपणे कमी झाला आहे. यूपीआय व्यवहारांमुळे पारदर्शकता वाढली असून महसूल गळती आणि पैशाच्या अपहाराला आळा बसण्यासही मदत होतीये. येत्या काळात एसटी बस सेवेमधील डिजिटल पेमेंटचा वापर आणखी वाढेल असा विश्वास एसटी प्रशासनानं व्यक्त केला आहे.